नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्य सरकारची मोठी घोषणा, शेतकऱ्यांनो ई केवायसी करू नका, सर्वांना पैसे मिळणार, आजपासून सर्व अटी रद्द करण्यात आली आहे. बघा मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत आणि शेतकऱ्यांना मदत करण्याच्या राज्य सरकारच्या प्रयत्नाविषयी माहिती दिली. मंत्रिमंडळ बैठकीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान आणि राज्य सरकारची मदत. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार नुकसानीची प्राथमिक अंदाज. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जवळपास साठ लाख हेक्टर शेतीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. वितरित केलेली मदत. ऑगस्ट महिन्यापर्यंत झालेल्या नुकसानीसाठी राज्य सरकारने दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये वितरित करण्यास सुरुवात केली आहे. ई केवायसीची अट रद्द. शेतकऱ्यांना मदत लवकरात लवकर मिळावी यासाठी ई केवायसीची अट रद्द करण्यात आली आहे. आता शेती नोंदी अनुसारच ही मदत दिली जाईल. माहिती संकलनासाठी वाढीव वेळ. काही ठिकाणी पाणी साचलेले असल्याने नुकसानीची अचूक आकडेवारी जमा करण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे माहिती गोळा करण्यासाठी दोन ते तीन दिवसाचा अतिरिक्त वेळ देण्यात आला आहे. सर्वसमावेशक मदत धोरण आणि दिवाळीपूर्वी वितरण. सामूहिक धोरण. पिकांचे नुकसान, जमीन रखडून जाणे, विहिरीचे नुकसान आणि घरांची हानी यासारख्या विविध प्रकारच्या नुकसानीसाठी सर्वसमावेशक धोरण तयार करण्यात येणार आहे. पुढच्या आठवड्यात घोषणा. नुकसानीची संपूर्ण माहिती हाती आल्यानंतर पुढील आठवड्यात या मदतीची घोषणा केली जाईल. दिवाळीपूर्वी मदत खात्यात जमा. मंत्रिमंडळाने असा निर्णय घेतला आहे की शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व मदत दिवाळीपूर्वी जमा व्हावी यासाठी राज्य सरकार प्रयत्न करेल. तर मित्रांनो, या माहितीवरून स्पष्ट होते की शेतकऱ्यांना तात्काळ आणि व्यापक मदत पुरवणारा राज्य सरकारने सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे मी राज्य सरकारची मोठी घोषणा तुमच्या समोर घेऊन आलो आहे. आता शेतकऱ्यांना ई केवायसी करायची गरज नाही, सर्वांना पैसे मिळणार. आजपासून ई केवायसीची अट रद्द करण्यात आली आहे. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.